नमस्कार. लोकनायक जयप्रकाश नारायण सुतगिरणी निवडणूक होणारच. माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सुतगिरणी सुरू करण्याचा प्रयत्न करेन, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील यांचे प्रतिपादन. आजपर्यंत सूतगिरणी विरोधकांची एक हाती सत्ता होती. लोकशाहीत राजा फक्त मतदारच असतो. परिसराला गतवैभव प्राप्त करण्यासाठी निवडणूक लढवू आणि या निवडणुकीत जिंकलो तर सूतगिरणी ही चालवून दाखवू. सूतगिरणीची निवडणूक लढवावी असा लोकांचा कल असल्याने लोकांचा अनादर करू शकत नाही, अशा शब्दात आपल्या प्रतिक्रिया अभिजित पाटील यांनी व्यक्त केल्या. परिसराला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी निवडणूक होणार म्हणजे होणारच, माघार घेणार नसल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तालुक्यातील लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी शेतकरी सूतगिरणी संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री पाटील यांनी सूतगिरणीच्या निवडणुकीसंदर्भात पत्रकाच्या माध्यमातून सभासदांचे मत जाणून घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती. प्राप्त झालेल्या अभिप्रायांच्या आधारावर भूमिका मांडण्यासाठी आयोजित सभेत सभासद, शेतकरी व हितचिंतक यांच्या सहविचार समयी ते बोलत होते. यावेळी शहाद्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील, भिकाआप्पा पाटील, उत्तमभाई पाटील मसावत, रमेश बाबू पाटील, बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक, संचालक शिवाजी पाटील, भारत चव्हाण, हबप डॉक्टर वसंत पाटील, हिरालाल पाटील, नरोत्तम पाटील, विलास पाटील असे अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पाटील पुढे म्हणाले की, गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर विरोधकांनी बदनामी केली, आरोप केले, मूळ मुद्दा विषयांतर करण्याचा प्रयत्न केला. राजकारणात चांगले वाईट दिवस सोबत घ्यायचे असतात. सभासदांनी आजपर्यंत विरोधकांना एक हाती सत्ता दिली, तरीही संस्था डबघाईला गेल्या. यावेळेस हरिभाई पाटील यांनी आपले मत व्यक्त करत शेतकऱ्यांचे हितसंबंध जोपासले जात नाही, सत्ता चालवण्याची क्षमता त्यांच्यात नाही, भावनिक तत्वावर निवडणूक लढवतात, निवडणूक स्थगितीसाठी विरोधकांचा बेत होता, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. ईश्वरभाई कॉम्रेड यांनी देखील परिवर्तन गरजेचे आहे, ज्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परिवर्तन झाले तशी आता परिवर्तनाची गरज आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आणि आपण सर्व अण्णासाहेबांचे वारस आहोत, अशा शब्दात त्यांनी सर्वांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आलेले हिरालालभाई पाटील यांनी उत्कृष्ट सूतगिरणीचा पुरस्कार मिळालेली सूतगिरणी अडचणीत कशी आली, अडचणीबाबत सभासदांची चर्चा करणे गरजेचे होते. कदाचित याही परिस्थितीतून मार्ग निघाला असता. त्याचप्रमाणे अण्णासाहेबांविषयी त्यांनी कौतुकही केले, परंतु या अडचणीच्या समयी सर्व सभासद संचालक मंडळाशी जर चर्चा केली असती तर कदाचित चांगला मार्ग निघाला असता, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील यांनी देखील सूतगिरणी निवडणुकीत माघार घेणार नाही, सूतगिरणीला गतवैभव प्राप्त करण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील, सभासदांच्या हितासाठी सदर लढा असल्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितले.
यांनी शोधपत्रिका काढली का आपल्याला सत्तावीस कोटी आले, अठ्ठावीस कोटी आले, त्याचं देणं आहे, त्याचं देणं आहे, काही कोणालाही सांगितलं नाही. मला सांगा की असे बंगाल ती रेस्ट हाऊसला कोणी गेलंय का कारखान्याच्या रेस्ट हाऊसला? बऱ्याच लोकांनी बघितलं असेल. रेस्ट हाऊसला जवळ खूप मोठी टेकडी होती, खूप मोठी टेकडी होती. ती टेकडी खोदून सगळी कन्स्ट्रक्शनला देऊन टाकली. किती ब्रास वा मुरुम गेला असेल, त्याचा रेट काय लावला असेल, ते पैसे कोणाच्या खिशात गेले असतील, कोणालाच कल्पना नाही.
पहिल्या बैठकीमध्ये सुद्धा जसं आज तात्यांनी सांगितलं की निवडणूक लढवली पाहिजे, बऱ्याचशा लोकांनी म्हणजे जवळपास सर्वांनीच त्यावेळेस जेवढे उपस्थित होते त्यांनी हात वर करून सांगितलं की निवडणूक लढवली पाहिजे, परंतु मी तेव्हा वेगळी भूमिका घेतली होती. मी तेव्हा असं म्हटलं की आपण कुठलीही निवडणूक भावनिक होऊन लढवू शकत नाही, खास करून अशी महत्वाची जर कधी संस्था असेल त्याच्या बाबतीमध्ये भावनिक होऊन निर्णय घेता येत नाही, तर सभासदांना विचारलं पाहिजे की नक्की काय केलं करावं. आणि म्हणून त्या तारखेला म्हणजे वीस तारखेला आम्ही जाहीर केलं होतं की आम्ही या संस्थेच्या प्रत्येक सभासदांपर्यंत एक पत्रक पाठवू आणि त्या पत्रकामध्ये नक्की काय केलं पाहिजे. आणि आज एकदा प्रश्न विचारला होता, सूतगिरणी सुरू झाली पाहिजे का? दुसरा प्रश्न विचारला होता, सूतगिरणीची निवडणूक झाली पाहिजे का? आणि तिसरा प्रश्न आपण विचारला होता की सामंजस्याने सूतगिरणीचं संचालक मंडळ स्थापन झालं पाहिजे का? असे तीन प्रश्न विचारून आम्ही शिंदखेडा, तळोदा, नंदुरबार, शहाद्याचे जेवढेही सभासद आहेत एक चार पाच टक्के सोडले, कारण की ते कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचून काय उपयोगच नव्हता, म्हणून जवळपास एक चार पाच टक्के लोक सोडले आणि मयत सभासद सोडले, तर जवळपास सर्वांपर्यंत आम्ही ते पत्रक पोहोचवलं आणि त्यांचे अभिप्राय जाणून घेतले की नक्की काय करावं, सूतगिरणीची निवडणूक लढवली पाहिजे का. आणि त्या सभेमध्ये अतिशय स्पष्टपणे आम्ही सांगितलं होतं की जोपर्यंत सभासदांचा कौल येत नाही आणि तो आम्ही आजच्या या दहा तारखेच्या सभेला जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही फिरणार नाही, कोणाकडेही जाणार नाही, निवडणूक लढवायची का नाही लढवायची याच्या बाबतीमध्ये कुठलंही भाष्य करणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका आम्ही तेव्हा घेतली होती. आणि म्हणून आज आमची जबाबदारी आहे की सभासदांनी आम्हाला काय अभिप्राय दिलेले आहेत, या परिसरातील शेतकऱ्यांनी, तरुणांनी, ज्येष्ठांनी काय अभिप्राय दिलेले आहेत ते आपल्यापर्यंत सांगितले पाहिजे, लोकांपर्यंत विचार पोहोचवले पाहिजे. म्हणून माझ्या सर्व समर्थकांना विनंती केली होती की आपण कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही, कारण की फ्रंट फूटवर आपण आहोत आणि फ्रंट फूटवाल्या माणसाची जबाबदारी असते की शेवटपर्यंत टिकलं पाहिजे आणि मॅच जिंकली पाहिजे. म्हणून शांत बसा, आपण सगळ्या प्रश्नांची उत्तर दहा तारखेला देऊ.
चार ते चुकीचं होईल म्हणून मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, परंतु निश्चितपणाने बोललं पाहिजे. त्यांचे जे समर्थक आणि प्रवक्ते आहेत जे त्यांच्या कुवतीपेक्षा जास्त बोलतात. बरेचसे आरोप त्यांनी केले, इतिहासाचे दाखले गेले. मागच्या तीस वर्षापासून म्हणे मोतीलाल तात्या अण्णासाहेबांना विरोध करतायत आणि म्हणून माझी सर्व भूमिका सांगण्याच्या आधी थोडाफार इतिहास मला सुद्धा सांगायचा. इथं बरेचसे तरुण मित्र आहेत ज्यांचं वय पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस असेल. बरेचसे ज्येष्ठ आहेत ज्यांना कदाचित इतिहासाचा विसर पडला असेल. मध्यंतरी फोटोचं जेव्हा राजकारण सुरू झालं तेव्हा एक प्रकारची लाट समाजामध्ये उसळली आणि त्यांचं मत असं होतं की आम्ही अण्णासाहेबांचा अनादर केला. एक प्रकारचं वातावरण असं तयार करण्यात आलं की तात्यांचं गट आणि अण्णासाहेबांचा गट यांच्यामध्ये इतकं वैर आहे आणि आम्हाला त्यांचा तिरस्कार आहे, अशा प्रकारचं खोटं वातावरण करण्यात तयार करण्याचा प्रयत्न केला. म्हणून मला थोडा इतिहास सांगायचा आहे. मगाशी मागच्या मीटिंग मध्ये सुद्धा डॉक्टर साहेब आपण उल्लेख केला होता की सुरुवातीला अण्णासाहेबांची कारकीर्द नंदुरबारमधून सुरू झाली आणि नंतर ते शहादाला आले आणि एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पूज्य साने आधी सदुसष्ट मध्ये सातपुडा सहकारी साखर कारखाना स्थापन झाला पाहिजे याच्यासाठी ती संस्था रजिस्टर करण्यात आली. त्या पूज्य साने गुरुजी जेव्हा स्वर्गीय अण्णासाहेब होते तेव्हा व्हाईस चेअरमन हे आमचे आजोबा म्हणजे फकीरा जयराम पाटील होते, हे आपण लक्षात घ्या. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसाद मध्ये ते होते, कारखान्याच्या पहिल्या संचालक मंडळामध्ये ते होते. आमचे आजोबा सातवी पास, त्यांच्या सोबतचे सगळे चौथी पास, दहावी पास, एक वेळ शिकलेला व्यक्ती आपल्या समाजामध्ये आहे, त्याला आपण पुढे नेलं पाहिजे आणि म्हणून सगळे जण अण्णासाहेबांच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभे राहिले. हा इतिहास आहे. आणि त्यांच्यामध्ये आमच्या परिवारातले प्रत्येक सदस्य असतील, माझे आजोबा, माझे वडील आणि या परिसरातील असंख्य लोक. एकोणीसशे एकोणसत्तर सदुसष्ट पासूनची गोष्ट करतोय मी. आणि ते फेसबुक वरून कदाचित खरेदी विक्रीमध्ये बसून ऐकत असतील, त्यांनी हा जर इतिहास चुकीचा असेल तर ते खोडून दाखवा तुम्ही. सुरू झाला आणि मग विचार केला की या परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सूतगिरणी तयार झाली पाहिजे आणि म्हणून सूतगिरणीची निर्मिती झाली. आणि त्या सूतगिरणीचे पहिले अध्यक्ष जर अण्णा साहेब पी के पाटील होते तर त्याच संस्थेचे पहिले व्हाईस चेअरमन देखील स्वर्गीय फकीरा जयराम पाटील होते, हे आपण लक्षात घ्या. वीस वर्ष वीस वर्ष स्वर्गीय अण्णासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून आमचा परिवार असेल आणि त्यावेळेस सर्व सहकारी होते. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये राजकारणामध्ये मतभेद होता, मतभेद झाले.
फकीरा बाबांनी आमच्या दोन्ही संस्थांचा राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर देखील त्यावेळेस तात्यासाहेब दूध डेअरीचे चेअरमन होते. दूध डेअरी तिथे चांगल्या सुस्थितीमध्ये होती. आणि जे कोणी सांगत असतील की अण्णासाहेबांचा तिरस्कार करणारे मोतीलाल तात्या आहेत, मी गवाह आहे, मी साक्ष आहे त्या गोष्टीचा. जर कधी साहेब रात्री झोपत होते तर शेवटचा माणूस झोपवणारा देखील आणि सकाळी उठवणारा देखील मोतीलाल फकीरा पाटील होता. हा देखील इतिहास आहे. परवाच्या भाषणामध्ये बापूसाहेबांचे प्रवक्ते अकरा मिनिटं आणि बारा सेकंद बोलले. ते म्हणे तेव्हा आमच्यावर वार होत आहेत आणि हे बरोबर नाही म्हणे. इतिहास मी सांगतो तुम्हाला. जेव्हा फकीरा बाबा आणि त्यांच्यामध्ये मतभेद झाले एकोणीसशे ब्याण्णवचा मी त्या साक्षीदार आहे, तेव्हा याच संस्थेची निवडणूक लागली होती. एक थोडंसं झोपडं होतं एक संस्था म्हणजे. फकीरा बाबा वीस वर्षापासून या संस्थेचे चेअरमन होते. साहेबांचे खंदे समर्थक होते. तात्यासाहेब तर त्यांच्याही पुढचे होते. सतत आदर्श कोणाचा घ्यावा तर म्हणे अण्णासाहेबांचा घ्यावा अशी भूमिका घेणारे तात्यासाहेब होते. निवडणूक लागणार नाही या आशेसह सर्व मंडळी एकत्रित काम करत होते. त्या दरम्यान मध्ये तात्यांचा ऍक्सिडेंट झाला, पाय हवेत लटकला, फ्रॅक्चर झाले आणि अचानक ध्यानी मनी कोणाच्या नसताना या संस्थेची निवडणूक लागली.